बोला ना बोला ना तर अपने किसान तर अपने आ, का किसान सन्म्न निधि अंतर्गत अपने कुटुबाला बैंक पैसे भेजा का आणि सर आपल्याला 11 कोटी जास्त शेतकऱ्यांना मोदीजी सुरू केलेल्या योजनेचा लाभ मिळालेला आहे. पहिल्यांदा सर सांगा सांगा. आता पार भाजपचा पार पार्टी मध्ये आलात सर? अहो पहिल्यांदा तुमच्या मोदीला आमच्या सोयाबीनला भाव द्या म्हणावं मग हरमपूरला आम्हाला पाटमू माग म्हणा आम्ही देतो ना. बरोबर. पहिल्यांदा त्या फालतू धवल्या मोदीला सांगा हरमपूर सोयाबीन आणि कासळा भाव द्या म्हणून. कोणवरी केरी फोन करायला सांगा ना माधवचोत. खरं आहे ना नाव या मोदीना ना सांगा थोडं एक मॅसेज द्या मॅडम बरं आपल्या हो विधानसभा आहे आम्हाला शेतकऱ्याला भाव दे म्हणा मग पीएम किसानचे पैसे घाणीत घालून घे म्हणा तिकडे कटे म्हणा आम्हाला काही गरज नाही म्हणा आमच्या शेतकऱ्याला आठ नऊ हजार भाव दे म्हणा सोयाबीन कापसाला दहा बारा दे आमचं पीएम किसान तुझं कोणतंच किसान नको म्हणा ते गोड बोलून लोकांना घाण मारत जाय नको म्हणा फुकट राशन देऊन राशन बी बंद कर म्हणा फक्त आमच्या याला भाव दे म्हणा सोयाबीनला कुठे बरे दोघांपेक्षा कुठले बरी रस्त्यावरचे भुकले तर याय तर टाकता भुकल्या टाकायला तयार नाही तर एवढं गदळ आहे भाजपचं सरकार आणि तुम्ही तिथे फोन करून तिथे बसून शेतकऱ्याच्या दुखावर जखमा करायला पैसे भेटले का दोन हजारच्या भीक लागली का आम्हाला कायला टाकायला दोन हजार आम्हाला त्याचे दोन हजार भीक लागली का शेतकऱ्याला पहिल्यांदा भाव देव म्हणा आमचं जे आहे त्याला कांद्या निर्यात मध्ये उठे म्हणा ना वर गेले की विचारायला तिथं बसून तुम्हालाही नाही नाहीता शिकलेले लोक त्यायचं आहे कोण फोन करायला कोणावर करून कोणालाही काय त्या बीजेपीच्या बीजे लोकांची आम्ही फोन घ्यायला छावणी कुठली की थोडाफोट राजकारणी यायच्या भोसला बसून रेकॉर्ड पाठवा तुमच्यावर शेअर अहो सांगालो ना त्या फडणवीस आणि मोदी आला पहिल्यांदा आमच्या सोयाबीन याला भाव दे म्हणा आणि आम्हाला फक्त भाव दे म्हणा आम्हाला एवढं पुष्कळ झालं म्हणा परत काय तुमचे हिटलरचे आहे की काय तुम्ही काय आम्हाला अटक करणार आहे मी कॉल केलो का तुम्हाला त्या हिटर काय बंद करा म्हणावं फोडा फोडचं राजकारण बंद कर म्हणावं गाडी जमा तो स्वतःला हे म्हणावं ना काय आला झकमारा करायला दुसऱ्याच घर उठी ते म्हणा त्याला तर लेकर बाळ नाही दुसऱ्याच्या लेकर बाळ मारायला भाव लागू दे ना लेकर बाळ जगू दे ना आल्याने दोन हजार रुपये टाकून द्यायचं झकमार मीठ टाकाला येत आहे ना चार हजार बाबा चार हजार बाबा जीवाला लाज वाटते का त्याच्या बायको मेकअप होते काय फटून इच्छा चार हजारामध्ये त्याच्या बायकोच्या मेकअपचे पैसे असतील पन्नास हजार महिन्याचे करून इथं फोन करायला बरं सर तुम्ही शिवाजी आमचे उकडून भाडे मानणार आहात शिवाजीला तर ईडी लावणार आहे का माग नाव घ्या लिहून ईडी लावणार आहे का आमच्या शेतकऱ्याच्या माग त्या कर्नाटकच्या एका शेतकऱ्याला सर आम्ही फोन कर म्हणजे का आणि तुम्ही मोदी सरकार कायला म्हणता भारत सरकार सोडून देऊन का आता त्या बाप्पाच्या ठेवी फेरी आहे का मोदी सरकार म्हणायला भारत सरकार नाही का भारताचं नाव मोदी करता का आता तुम्ही आणि पैसे द्यायला म्हणजे काय त्या घरचे द्यायला का आम्हाला पैसे आमचंच आहे ना टॅक्स कोणाचा आहे आमचाच आहे ना टॅक्स पैशाला भाव दे निल्यातमध्ये उठे ना कांद्यावरची आणि टमाट्याला भाव आला की म्हणजे पळून टमाटे करायला मागले खाऊ ना आमच्या शेतकऱ्याला मोठं होते ना आता आणि अडायचं कर्ज माफ आले आम्हाला शेतकऱ्याचं कर म्हणा मग कळलं ना आम्हाला चार हजार रुपये सोयाबीनला भाव आहे आणि एक फडणवीस गरजला करत नेहलो होतो सोयाबीनला एवढा भाव देऊन सोयाबीनला कसळात एवढा भाव देवा म्हणून आता कुठं घरात बिळ जाऊन बसले का फोडण्या फोडण्याच्या राजकारणामध्ये जाऊन चार घरं बघ म्हणा तुझ्या घर फोड शेतकऱ्याचं इथे शेतकऱ्याच्या मला कट पाहिजे फोन करणको कोण कोणाला तुम्हाला तुम्हाला नाही बरं का तुम्हाला ऐकून घ्या मी तुमच्यासाठी बोलत नाही मी फक्त या बीजेपीच्या सरकारच्या धोरणाविषयी बोलत आहे हा असं तुम्ही समजून घेऊ नका की मी तुम्हाला बोलत नाही हा खरं आहे ना तुमचा रूम मधून असेल तर हे मॅसेज आमच्या प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष कर द्या तुमच्या जग कर द्या आणि तुमच्या फडणवीस आणि मोदी जे तुमच्या टीम समोर आहे मोकायचा क्रोध आहे ते त्याच्या पुढे ठेवा एक जेवणाचा खर्च किती हवा मॅडम त्याच्या एक त्यांचा जेवणाचा खर्चा वीस हजार आहे आणि सोयाबीन मध्ये होते त्याच्याचं तीन हजार चार हजार न कोणी कवडी मोल घेणं आले आणि तुम्ही लाखो लोकायला फोन कर हा का रिकाम्या मला सत्तरी त्याच्या मागे पुढे द्यायला नम धरांगे पाटील आरक्षणासाठी किती वेळ बसते तिथं यायला बघायला तिथं टाइम नाही तुम्हाला फोन करायला टाइम आहे का परत सत्तार ठेवायला टाइम आहे तुम्हाला गेलं का एका का कोण्या बीजेपी नेत्यांना स्टेटमेंट दिलं का मरून झालंय तिथं आमचं दैवत गेलं काय कोणी आराम कोणा स्टेटमेंट फोडाफोडच्या राजकारणात बसले तर तिथं ते म्हणा टाइम तिथं मराठी सर्वेशन कार्ड म्हणा आम्हाला सगळे वेळेचा कायदा केला तुम्ही दुसरं दहा टक्के गाणी आणून घातलं काय काय होतं त्याचं आणि तोंडवारी करून तिथं सांगायला आम्ही ते केलं तू पहिलं तस ना बाबा तुझं टिकलय का टिकलंय का पहिले त्याचं गेल्यावर तू सगळ्या सोहळ्याचा कायदा करायला कसा झकमारा करायला मध्ये दहा टक्के लावला लागतो आम्ही मागल्या का दहा टक्के दहा टक्के इकडे ओबीसी मध्ये टॅक आम्हाला तिथं तर जमते ना काही मनात आलेलं करायला किती किंवा इंदिरा गांधीचं चल ना हिटलरचं किती आहे मॅडम वंगे लोक आत राजकारणी लोकांच्या आम्ही शेतकरी लागणार आले आमच्याकडला भाव नाही आणि त्याला सांगा बीजेपीचं तोंड बघाय इथं नाही याची न्यूज जरी आली तर आम्ही टीव्ही बंद करता बघा आमचा एवढा दिमाग सर केला आमच्या सोयाबीनला कवडी मोल चाललंय मला सांगा तुम्ही आणि आम्ही काय म्हणून त्याला चांगला भाव म्हणावं तुमच्या दोन हजारांना आमची भरती होणार गेली आठ हजार रुपय सोय भाव चार हजार द्यायला त्याच्यामध्ये एका सात सातभर पैसे द्यायला आम्हाला तुम्ही सांगाल पैसे भेटतात एवढ्या कोटीला तेवढ्या कोटीला भेटल्या काय करायच्या त्या कोटीला आम्हाला तुम्ही आम्हाला पहिल्यांदा भाव द्यायला सांगा त्याला आणि मग बोल म्हणा आम्हाला ऐका नाही हा हे सांगा ठीक आहे हा ठीक आहे धन्यवाद